सफाळे पूर्व येथील नवसाला पावणारी ग्रामदेवता कुर्लाई माता पालघर तालुक्यातील सफाळा पंचक्रोशीत तसेच मुंबई, गुजरात आदी राज्यात प्रसिद्ध असलेली आणि नवसाला पावणारी माता असून सालाबादप्रमाणे दरवर्षी चैत्र नवरात्रीत मोठ्या प्रमाणात भाविक भक्तगण कुर्ला देवीच्या दर्शनासाठी, नवस बोलण्यासाठी आणि मातेच्या भक्तीने आणि मातेवर असलेल्या श्रद्धेने कार्यसिद्धीस गेल्यामुळे अनेक केलेले नवस फेडण्यासाठी येत असतात. या अनुषंगाने ग्रामदेवी कुलाई विश्वस्त मंडळ सफाळे यांच्याकडून या स्थानिक ग्रामस्थ यांच्या सौजन्याने दरवर्षी नवरात्री उत्सव आनंदात धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. देवीच्या मंदिरामध्ये दुर्गा देवीची चांदीची मूर्ती मांडून स्थापना केली जाते. गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविक यांच्याकडून नवरात्री उत्सवात दुर्गा मातेची व कुर्लाई मातेची दिवसातून 3 वेळा मनोभावे पूजा अर्चा व आरती करण्यात येते. रात्री गरबा नृत्याचं आयोजन केले जाते. चैत्र नवरात्रीत दररोज गुजरात राज्यातील तसेच मुंबई, ठाणे, बोईसर, विरार, वसई, बदलापूर भागातील महिला भगिनी भक्तगण बसेस घेऊन येथे दर्शनाला हजारोंच्या संख्येने येतात व आपली व्यथा म्हणणे मातेसमोर प्रगट करतात. कारण कुर्ला माता नेहमीच भक्तांचं संकट दुःख निवारते अशी पंचक्रोशीतील महती आहे. तसेच नवरात्रीत 9 दिवस गरबा व्यतिरिक्त उत्सव समितीकडून वेगवेगळ्या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित करून संपन्न करण्यात येत आहेत. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.